हॅलो एव्हरीवन, आज मी बनवणार आहे nylon khaman dhokla. अगदी मार्केटसारखा सॉफ्ट, स्पॉन्जी आणि इतका टेस्टी की तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि बनवायलाही एवढा सोपा आहे की तुम्ही मार्केटमधून आणायचंच विसरून जाल. त्यासाठी एका भांड्यात मी घेतलं आहे 1 वाटी पाणी, अर्धा चमचा सिट्रिक ॲसिड्स, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा तेल. हे सर्व मिश्रण आपल्याला साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मी ॲड करते 2 वाट्या बेसन आणि हे बारीक बेसन मी वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता यात अजिबात लम्स नाही आहे, आपलं स्मूथ बॅटर रेडी झालेलं आहे. आणि आता आपल्याला ते 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता हे बॅटर सेट होईपर्यंत आपण केकच्या टीनला तेल लावून घेतलं आहे. टीनऐवजी तुम्ही प्लेटही वापरू शकता. आणि आता अशा प्रकारे मी हा टीन पूर्ण ऑइलने ग्रीस करून घेतला आहे. आता बेसन बॅटरमध्ये हाफ टीस्पून बेकिंग सोडा आणि थोडं पाणी घालून हे मिश्रणही मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने हे मिक्स करायचं आहे आणि मग हे कसं फ्लफी आणि जाळीदार टेक्स्चर तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने जर तुम्ही कराल तर तुमचा खमंग अगदी सॉफ्ट आणि जाळीदार सेम मार्केटसारखंच दिसेल. आणि लगेचच हे बॅटर आपल्याला ग्रीस केलेल्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला बॅटरमध्ये आपण बेकिंग सोडा ॲड करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आपला टीन किंवा प्लेट मावेल एवढ्या साईजचं भांडं घेऊन त्यात पाणी आधीच उकळवून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यात मी एक जाळी ठेवून घेते आणि त्याच्यावर हा टीन ठेवलेला आहे. त्यावर एक झाकण ठेवून 20 ते 25 मिनटं खमंग आपण वाफवण्यासाठी ठेवूया. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हा मस्त फुलून वर आलेला आहे. मी याच्यात चाकूही घालून बघितला, अजिबात चिकटलं नाही आहे, म्हणजेच आपला ढोकळा आता रेडी आहे. आपल्याला गरम गरम हा कापायचा नाही आहे, थोडा थंड झाल्यावर आपण याच्या वड्या पाडणार आहोत. आता मी हा डिमोल्ड करून घेत आहे, थंड झालेला आहे आणि आता मी याला डिमोल्ड करून घेतला आहे. मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार आपला ढोकळा रेडी झालेला आहे. याचे मी असे काप करून घेतले आहेत. मार्केटमध्ये मिळतो ना स्पॉन्जी, सॉफ्ट आणि जाळीदार, तसाच हा ढोकळा झालेला आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता आपण बनवणार आहोत याचा तडका. त्यासाठी तेलामध्ये मी मोहरी, 2 हिरव्या मिरच्या काप करून घेतलेल्या आहेत आणि थोडा कढीपत्ता असंही घालून आपल्याला मोहरी तडतडू द्यायची आहे. चांगलं मिक्स करून झाल्यावर आपण यात पाव चमचा हिंग घालणार आहोत आणि पाणी ॲड करायचं आहे आणि 1 चमचा साखर आणि हे सगळं आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी याला उकळी येऊ द्यायची. एकदा उकळी आल्यानंतर आपण हे पाणी हळूहळू सर्वत्र पसरवून घेणार आहोत. आणि आता असं केल्यामुळे काय होतं की हा खमंग आपण जेव्हा खाऊ तेव्हा तो आपल्या घशात सुखा लागणार नाही किंवा अडकणार नाही. आणि त्यासोबतच आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतली आहे कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पाने, एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, एक छोटी वाटी दही आणि अर्धा चमचा लिंबाचा रस आणि एक खमंगचा पीस आपण यात ॲड करूया, म्हणजे चटणी आपली स्मूथ तयार होईल. अगदी टेम्पटिंग अशी चटणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी मी पहिल्यांदाच बनवली आहे, तरीही ती एवढी टेस्टी झाली. तुम्हीही नक्की ट्राय करा. Thank you.